नागपुरात नागपूर महानगरपालिका आणि नागपूर सुधार प्रन्यास अशा दोन संस्था आहे आणि या दोन्ही नगरविकास खात्याच्या अखत्यारीत येतात आणि नागपूर शहरातील जे प्रॉब्लेम्स आहे मुख्यतः रस्त्याचे आणि शुअर लाईनचे प्रॉब्लेम्स आहे आणि त्यामध्ये मला वाटतं की बऱ्याच दिवसापासून लोकांना त्रास सहन करावा लागत आहे निधीच्या अभावामुळे त्या रखडलेल्या आहे तर त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी माझी मागणी आहे दुसरं अध्यक्ष मोदय नागपूर शहरामध्ये प्रशासक आहे सगळ्यात महानगरपालिकेमध्ये प्रशासकाचं राज्य आहे आणि या प्रशासकाच्या राज्यात आय एस अधिकाऱ्याच्या खालचे कर्मचारी आणि अधिकारी हे नागपूर शहरातील लोकांना लुटण्याचं काम करत आहे अशा अनेक उदाहरणं माझ्याजवळ आहेत अतिक्रमणाच्या नावाखाली जे छोटे व्यवसायी आहे त्या व्यावसायिकांना उचलून नेऊन त्यांचे ठेले दहा दहा पंधरा दिवस नाही देणं मग अतिक्रमण विभागातील अधिकाऱ्यांचे ड्रायव्हर दोन दोन हजार या छोटे दुकानदारांकडनं वसुली करणं जर त्यांनी पैसे दिले नाही तर त्यांच्या विरोधात पोलिसात तक्रारी करणं कालच एका गुप्ता नावाच्या एका छोट्या व्यावसायिकावर त्याच्या परिवाराच्या चार लोकांवर बर्डी पोलीस स्टेशनमध्ये तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल झाला तो उदरनिर्वाह करण्यासाठी आपला व्यवसाय करत आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केला चारांनाही लॉकुप मध्ये टाकण्यात आलं मला वाटते की या पद्धतीमुळे नागपूर शहरात सगळी अराजकता मागेल जे छोटे व्यवसाय आहे जे सर्व शहरामध्ये आपला उदरनिर्वाह चालवण्यासाठी आपला उद्योगधंदा करतात अशा लोकांना लुटण्याचं काम अक्षरशः महानगरपालिकेचे कर्मचारी आणि खालच्या स्तरावरचे अधिकारी आहे आणि याच्यावर आमच्या आयुक्तांचं नियंत्रण नाही असं निदर्शनास येते अशा अनेक तक्रारी आहेत एसचं पथक ते लोकांना सोयी व्हाव्या यासाठी एसचं पथक ठेवलेलं आहे परंतु ते पथक कोणाच्याही घरासमोर जात रेती पडली आहे गिट्टी पडली आहे त्याच्याकडनं दंड नाही आकारता सीधे सीधे लाच मागतात दररोज सगळ्या आमदारांना या तक्रारी येत असतात आणि या संदर्भात लोक हतबल झालेले आहे नागपूर की आता तक्रार कोणाकडे करावे हे नगर कर विकास खात्याचं काम आहे आणि एकीकडे या लहान लोकांना त्रास दिला जातो परंतु जे मोठे लोक आहेत सरकारी जागांवर अतिक्रमण करून बसले आहे पीकेव्हीच्या जागा आहे महानगरपालिकेच्या जागा आहे पीडब्ल्यूडीच्या जागा आहे एनआयटीच्या जागा आहे त्या ठिकाणी घराचा नकाशा मंजूर नाही आहे तिथे करोड रुपयाचे मोठे हॉल लॉन त्यांना विजेचा पुरवठा हे सगळं होत आहे आणि हे उघड्या डोळ्यांनी प्रशासकाच्या राज्यात चालत आहे मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की मागच्या पाच वर्ष आधी महानगरपालिकेच्या सभागृहात या संदर्भात हे अतिक्रमण काढण्याचा निर्णय झाला होता परंतु राज्य शासनाने पाच वर्षा आधी यावर स्टे दिला मग राज्य शासनच सांगते का अनधिकृत बांधकाम करा आणि पैसे कमवा करोडोचा टर्न ओव्हर त्या पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या जागेवर होत आहे महानगरपालिकेच्या सभागृहात निर्णय झाला तोडायचा राज्य शासनाने पाच वर्षापासून स्टे देऊ ठेवला आणि तिथे रोज जवळपास दहा ते पंधरा हजार लोकांची वर्दळ असते अनेक लॉन्स आहे अनेक हॉल्स आहे एखाद्या ठिकाणी तिथे थी अपघात झाला त्याची जबाबदारी राज्य सरकार घेणार आहे का फायर कम्प्लायन्स नाही आहे ऑक्युपन्सी सर्टिफिकेट नाही आहे नकाशा मंजूर नाही आहे राज्य शासनाची चूक आहे राज्य शासनाने तो स्टेज त्वरित उठवावा आणि ते अतिक्रमण काढावं नाहीतर कुठे काही झालं तर अपघात झाला तर राज्य शासन त्याला दोषी राहणार आहे अध्यक्ष महोदय आणि या अनियमित बांधकामांमुळे लोकांना सुद्धा त्रास आहे एकीकडे आपण सामान्य माणूस व्यवसाय करतो त्याला त्रास देतो सामान्य माणसाने छोटीशी बाल्कनी काढली जेसीबीने कार्पोरेशन तोडते परंतु हे अतिक्रमण काढण्याची कोणाची हिंमत होत नाही नागपूर शहरामध्ये जनावरांचा त्रास कुत्र्याचा त्रास भरतनगर भागामध्ये माकडांचा त्रास आहे जी मूलभूत सोयी पुरवण्याचा जबाबदारी नागपूर महानगरपालिकेची आहे आणि हे कधीच पूर्ण झालेलं नाही लोक त्रस्त आहेत नाग नदी नागपूरची आहे परंतु नाग नदीच्या काठावर मोठमोठे नकाशे सँक्शन केले त्यांच्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळेस इतके मच्छर असतात की चहाचा घुट घेतात तर तोंडात तो मच्छर जातो अशी परिस्थिती आहे ही यावर उपाययोजना करणं महानगरपालिकेचं काम आहे परंतु हे कर्तव्य पूर्ण होत नाहीये याला जबाबदार कोण आणि हे शहर आमच्या मुख्यमंत्र्यांचं शहर आहे केंद्रीय मंत्र्यांचं शहर आहे या शहरामधले जर अधिकारी कर्मचारी अशा पद्धतीने वागत असतील तर या राज्यातल्या अन्य शहरांना काय न्याय मिळणार आहे अध्यक्ष महोदय म्हणजे माझी मागणी आहे की या मूलभूत सोयी पुरवताना आमच्या या शहरातील लोकांना न्याय मिळाला पाहिजे दुसरी संस्था आहे नागपूर सुधार प्रन्यास या नागपूर सुधार प्रन्यासमध्ये घराचे नकाशे सँक्शन से होतात प्लॉट नियमित होतात सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे मोकळ्या जागेवर खेळाच्या मैदानावर तुम्ही आरएल देऊ शकत नाही परंतु या ठिकाणी अनेक मोकळ्या जागेवर खेळाच्या मैदानावर जे रिझर्वेशन आहे त्यामध्ये आरएल देण्यात आलं परंतु एकीकडे पन्नास साठ वर्षापासनं लोकांच्या वस्त्या आहे तिथे आमदार खासदारांच्या डीपीडीसी मधनं काम झालेलं आहे लोकांनी ते प्लॉट घेतलेले आहे त्याला आरएल न देण्याचं काम होत आहे आणि हे सगळं नगर विकास खात्याच्या अखत्यारीत येतं मला वाटतं की यासाठी शासनाने पाऊल उचलून हे त्वरित असे जे चाळीस पन्नास वर्षापासून जे लेआउट्स आहे त्यांना नियमित करण्याचं काम करावं की त्यांनी आपली पूर्ण जमापुंजी त्या जागी लावून ठेवली एन आय टीने त्यांना कधीच रोखलं नाही पंचवीस वर्षा पहिले की तुम्ही घराचं कन्स्ट्रक्शन करू नका आज त्यांच्या घराचा नकाशा मंजूर नाही आहे त्यांच्या घराचा प्लॉटचा आरेल मिळालेला नाही आहे आणि अशा परिस्थितीत तो माणूस कुठून लोन घेऊ शकत नाही स्वतःचं घर विकू शकत नाही त्यांना आर एल मिळावं आणि नागपूर सुधार कडे अप्लाय केला तर आमदार रचना जाधव शिवसेना कोर्टाचा आदेश दाखवून त्यांना रोखल्या जाते आणि म्हणून माझी विनंती आहे की नगर विकास खात्यानं याकडे लक्ष देऊन हे काम त्वरित करावं महानगरपालिका आणि नागपूर सुधार करण्याच्या अखत्यारीत येत असलेले हे प्रश्न सोडून नागरिकांना दिलासा द्यावा एवढीच माझी मागणी आहे चालू करा